नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत लातूरातील डॉक्टर संगमेश चवंडा. लातूरमध्ये चौदा व पंधरा सप्टेंबर असे दोन दिवस मराठवाड्यातली पहिली जंतू संसर्ग परिषद होती आहे. म्हणजे बघा, मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीची परिषद करायला वाटणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आत्ता ही परिषद नेमकी आत्ताच का करावी वाटते आहे? या परिषदेमध्ये सहभागी लोक जे आहेत ते सहभागी तर मराठवाड्यातले लोक असतील, पण त्यांना एकूण मार्गदर्शन करणारी मंडळी ही काय राज्यस्तरीय आहेत का देश पातळीवरची येणार आहेत, आणि आताच ही परिषद का घ्यावी वाटली, या सर्व विषयाचा तपशील आपण थेट समजून घेणार आहोत डॉक्टर संगमेश चवंडा, की जे या मराठवाडा जंतू संसर्ग परिषदेचे सचिव आहेत, त्याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर संतोष कवठाळे आणि संयोजक आहे I M A Latur. आपण थेट डॉक्टर संगमेश चवंडा यांच्याशी चर्चा करूया. सर नमस्कार. मी जो उल्लेख केला की पहिल्यांदा लातूरमध्ये मराठवाडा स्तरीय ही परिषद होती, जंतू संसर्ग परिषद, ही आत्ताच घेण्याची कारणं काय?
एकतर असं आहे की एमर्जिंग डिसिजेस म्हणजे नवीन जे आजार आहेत त्याच्यामध्ये रेझिस्टन्स जे काही आता नवीन नवीन जसं की कोविड झालं, कोविडनंतर आता मंकीपॉक्स डोकावर करते आणि दरवर्षी डेंग्यूचे काही ना काही जे कॉम्प्लिकेशन दिसून येत आहेत. तर हे मला काळाची गरज वाटते आणि योगायोगानं माझं प्रशिक्षण त्या क्षेत्रामध्ये झाल्यामुळं माझे काही मित्रमंडळी असतील, माझे बॉस असतील, सर लोक असतील, यांना मी चर्चा केली आणि हा योग जुळून आला.
तुम्ही जे म्हणालात की तुम्हाला असं वाटलं की आता हे आपण गरज आहे काळाची घ्यावी. कोरोना चार वर्षापूर्वी झाला, त्याचा धोका पुन्हा आहे का?
हो.
किंवा चिकनगुनियामध्ये त्याची फार मोठी साथ होती, पुन्हा त्याचा धोका आहे का?
हो.
डेंग्यूचं तर सततच आहे, तर त्याचा तपशील सांगा ना आमच्या दर्शकांसाठी.
हो. तर हे इपिडेमॉलॉजी म्हणजे क्षेत्रानुसार कोणकोणते आजार येतात त्या अनुषंगाने एक वेगळा सायन्स मेडिकल फील्डमध्ये असतो. तर कोरोना हा जागतिक आजार आहे, म्हणजे तुम्ही को देशातल्या कोणत्याही कोण्यात जा तर कोविड राहणारच आहे. तर हा कोविड कधीच जाणार नाही, पण त्याचा स्वरूप बदलत जाणार. हा व्हायरसचा गुणधर्म आहे. तर ते कोरोनाचे असे छोटे मोठे स्प बाउट्स जे असतात तेही येत राहणार आहेत. ते काय असं शंभर टक्के कमी होत नाही. आत्ता मध्यंतरी सोलापुरात एक बाउट आला होता, पण ते काही कारणास्तव ते तिथल्या तिथं सीमित राहिला. त्याला आम्ही एपिडेमिक म्हणतो. हे पॅन्डेमिक झाला, हा एपिडेमिक झाला.
अच्छा. हम्म.
तर असे प्रत्येक छोट्या छोट्या क्षेत्रामध्ये हे एपिडेमिक्स येत राहणार आहेत.
राहिला आता तो दुसरे डेंग्यू, चिकनगुनियासारखे आजार, तर हे जसं कोविड आहे तर कोरोना आहे तसंच हे पण व्हायरस आहे. याचे गुणधर्म बदलत राहतात त्या त्याप्रमाणे. आणि हे पावसाळा आला की हे डोकं वर काढणार. पावसाळा जसं जसं कमी होतो तसं तसं हे याचं प्रमाण कमी होतं.
आता याच्यावरती सामान्य लोकांनी त्याच्यावरती काय करायला पाहिजे, म्हणजे त्यांनी स्वतः त्याची तयारी, बाबा ह्या सगळे जे आता असे आजार येत आहेत तर त्यांनी सावधगिरी काय बाळगायला पाहिजे?
आता या सगळ्या परिषद म्हणजे ही चर्चा इथं होणार आहे एक. दुसरी गोष्ट, कॉमन थिंग्स आता जे काही टी व्हीवरती पाहतो, हात धुणे, फार गर्दीच्या ठिकाणी न जाणे, गेलात तर मग मास्कचा वापर करणे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या.
हम्म.
हे कोविड आणि त्या अनुषंगाने असलेले आजाराचे. डेंग्यूसारखे आजार जे आहेत त्या आजाराला पाणीचा साठा जिथं असतो ते त्याला हे करणे, नियंत्रण करणे आणि या पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पर्सनल हायजीनकडं फारसं लक्ष द्यावं असा तो विषय आहे.
मध्यंतरी सर माझ्या वाचनात एक कसं आलं की हवामान बदलामुळे डासाची इम्युनिटी चौपट झाली आहे, असं एक नागपूरमध्ये एका कॉन्फरन्समध्ये एका डॉक्टरनी हे सांगितलं. तर डा म्हणजे आता डासाची इम्युनिटी चौपट झाली असेल तर मनुष्याने काय करायचं?
डासाची इम्युनिटी ती चौपट हो आठपट हो, डास हा वेक्टर म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे तो आजार एक एक्स वाय झेड ठिकाणी येऊन तो दुसऱ्या माणसामध्ये तो वाहक आहे, तो वाहक, करेक्ट.
अच्छा, घेऊन जा, वाहक आहे. हम्म.
तर ते वाहक असल्यामुळं त्याला काय आजार होईल त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही आहे फारसं. त्याचा विषय तंत्रज्ञ हा वेगळा राहिला. हा आजार आपल्याला किती प्रमाणे त्रास देणार आहे त्याच्यावरती आम्ही संशोधन करणार आहोत, त्याच्यावरती ही चर्चा राहणार आहे.
नाही, आता हे जे तुम्ही चर्चा करणार आहात ना, तर म्हणजे आमच्या मनामध्ये सामान्य प्रश्न असेल की बाबा ही म्हणजे आत्ता काय स्वरूप आहे, हे आजार आत्ता आपल्याला माहिती असलेले तीन चार हे एवढेच आहेत का, भविष्यात काही अजून काही वेगळं येणार आहे का, ही भीती असते लोकांना ना.
हो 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 हो.
हम्म.
तर म्हणजे कसं आहे की चार कॅटेगरीज आहेत मेजरली. एक बॅक्टेरिया म्हणतो, दुसरं व्हायरस, तिसरं फंगस आणि तिसरं पॅरासाईट.
हम्म.
हे चार प्रकारचे कॅटेगरीज आहेत. तर प्रत्येक कॅटेगरीजमध्ये रेझिस्टन्स, अँटीबायोटिक जे काही आहे त्याला रेझिस्टन्स डेव्हलप झालेला आहे. तर या अनुषंगाने आता उपलब्ध असलेले नवीन जे आमच्या ह्याच्यामध्ये असं म्हणतात बॅड बग्स नो ड्रग्स, अशी परिस्थिती आलेली आहे.
अच्छा,
तर मग प्रत्येक विषयावरती घेणे, त्याच्यावरती चर्चा करणे, त्याच्यावरती मार्गदर्शन अवलंबून घेणे, आमचे जे सर लोक आहेत दीनानाथचे, हिंदुजाचे, हे सगळे इथं येणार आहेत, तर ते मार्गदर्शन करणार आहेत. तर त्याच्यामध्ये प्रत्येक आजार म्हणजे हा इन्फेक्शन असा आहे, मेडिसिनचा कोणताही विषय घ्या त्याच्यामध्ये इन्फेक्शन नाही असं होणारच नाही.
बरोबर.
तर व एक तृतीयांश आमचा सब्जेक्ट इन्फेक्शनच आहे.
अच्छा,
हां, तर आम्हाला ते काळाची गरज पण होती. आता हा सायन्स वास्ट पद्धतीनं डेव्हलप होते, फास्ट डेव्हलप होते. पोस्ट कोविड तर खूपच जास्त त्याचं हे प्रगत आहे. तर या पद्धतीनं जे काही आता योग जुळून आलं आहे त्याचा पूर्णपणे लाभ आमच्या डॉक्टर लोकांनी घ्यावा असं माझी इच्छा आहे.
आता डॉक्टर लोक तर लाभ घेतीलच, पण या कॉन्फरन्समधून जे निघल मग ते एकूण लोकांना सांगण्याची काही व्यवस्था आहे का, किंवा ॲट लार्ज पब्लिकनी काय करायला पाहिजे?
तर त्याचा पुढचा स्टेप आहे की प्रत्येक हा विषय फार मोठा आहे, ते एका दिवसात दोन दिवसात न न संपणार.
बरोबर.
तर त्याला आम्ही काही लोक आमच्यामधलेच थोडंसं त्याच्यावरती जे जे आता समजा पॅथॉलॉजिस्ट आहेत, मायक्रोबायोलॉजिस्ट आहेत, त्या त्या विषयावरची जनजागृती करायचं तसं एक प्लॅन आखतोय आम्ही आता सध्याला. तो कसं स्वरूप घेईल एक दोन चार महिन्यामध्ये लक्षात येऊन जाईल. तर त्या काळामध्ये आम्ही मग ते पब्लिकली आम्ही समोर येऊ मग असं.
नाही, आता ह्याच्यात सर काय होतंय की जंतू संसर्गामध्ये जे आता एकूण आजार आहेत ना, म्हणजे नवं रूप घेऊन आजार यायला लागलेला आहे.
हो,
हां, तर याची लोकांना जरा जास्त भीती, बाबा कधी काय होईल काही सांगता येत नाही. तर या भीतीतून बाहेर पडण्याचा काही उपाय आहे का घाबरतच राहावं लागणार आहे?
हा फार अवघड प्रश्न विचारला आहे <laughs> कारण म्हणजे एकतर भीतीदायक सिच्युएशन असं दिसतंय, पण आशावादी पण असं आहे की अशा पद्धतीची परिषद, त्याच्यावरती संशोधनं हे खूप फास्ट पद्धतीनं आणि खूप चांगल्या पद्धतीनं होत आहेत. आता डेंग्यूवरती वॅक्सिन मे बी बाय एक दोन वर्षात येण्याची शक्यता आहे. मग डेंग्यूचा हे खतरा थोडासा कमी होईल, शंभर टक्के जाणार नाही, पण त्याची धोका क बऱ्यापैकी प्रमाणात कमी होणार, असा तो विषय आहे.
बरोबर.
मग कोणत्या लोकांनी घ्यावं, कधी घ्यावं, कशा पद्धतीने घ्यावं, हे सगळी चर्चा त्या ह्याच्यामध्ये होईल त्या त्यावेळेस.
हां, आता एक अजून महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्याकडे महाराष्ट्रात नाही तर जगभरात ती समस्या आहे, कचऱ्याची समस्या. कचऱ्याची साफसफाई नीट होत नाही. काय आहे की आपण आपल्या घरात फक्त झाडून काढतो, तो लगेच रस्त्यावर टाकून देतो.
हो,
सार्वजनिक स्वच्छता हा एक मोठा विषय आहे. तर मग यात सरकारचा रोल काय असायला पाहिजे, समाजाने काय करायला पाहिजे, एक डॉक्टर म्हणून आणि या परिषदेचे संयोजक म्हणून तुम्ही काय सांगाल?
ॲज अ डॉक्टर म्हणून आणि संयोजकाची परिषद, ॲज अ डॉक्टर म्हणून मी जास्त बोलेल. ह्या संयोजकाचा परिषदाचा तो भाग वेगळा राहिला. ह्या कचऱ्याला विल्हेवाट लावणे म्हणजे जसं की घनकचरा वेगळा आहे, ओला हे ते ते सेग्रिगेशन चोख पद्धतीने व्हावं.
बरोबर.
एस्पेशली जे पाणी जातं, जे घाण पाणी असतं आणि ते एस टी पी प्लांटमधनं जावं, त्याला शुद्धीकरण व्हावी आणि जो काही आहे त्याला फिल्ट्रेशन वेगळ्या पद्धतीनं किंवा केमिकल्सद्वारे त्याचं निर्जंतुकीकरण ते वेस्ट डिस्पोजल व्हावं, हा एक विषय झाला. दुसरा विषय कसा आहे की समजा आता <coughs> कचरा गोळा करणे आणि पाठवणे याचा बेस्ट उदाहरण इंदोरमध्ये केलेलं आहे.
हं.
त्यांनी ते ऑटोमायझेशन केलं. तो कचरा त्यांनी घरच्या पेटीमध्ये टाकला की तो अंडरग्राऊंड जातो नाल्यासारखा.
अरे बापरे! हां.
आणि ते ऑटोमायझेशननं ते जेव्हा गाडी येते ते कोड दाबलं की ते आपोआप वर येतं आणि ते डायरेक्ट ते डंप केलं जातं. ही फार सुंदर कल्पना मला ते इंदोरमध्येच दिसली, ज्याने की ते कचरा, Indore is one of the cleanest city in India.
अच्छा.
हां, तर ते त्यांना अवॉर्ड पण मिळाले असं ऐकले. तर अशा पद्धतीनं कचरा उघड्यावरती राहू नये हे तरी दक्षता त्या त्या लोकॅलिटीनं घ्यावी.
नाही, आता तुम्ही हे सांगितलं फार छान. आता कसं बघा की आपल्या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे आणि इंदोर हे एक टॉप त्यातलं, बरोबर आहे?
हो.
म्हणजे आपण पॉईंट झिरो झिरोमध्ये क्लिनिनेसकडे लक्ष देतो सिरियसली.
हो हो.
आता लोकांना याची सवयच झाली जणू काही घाणीत राहायची. म्हणजे कदाचित लोकांना वाईट वाटेल, परंतु डुकराला जशी सवय असते ना, आम्ही माणूस म्हणून जगायला योग्य आहोत का नाही हा विचार करावा.
हो.
म्हणजे आम्हाला माणूस म्हणून ट्रीट सरकार करतंय का, हाही एक अतिशय गंभीर विषय आहे.
हो. आहे.
तर याकडे कसं बघायला पाहिजे आणि भविष्यात काय होईल, काय ही जी गती आहे ना एकूण काम करण्याची, आणि त्यामुळे एखाद्या माणसाला वाटतं की मला सगळं चांगलं राहायचंय, पण माझ्या हातात काहीच नाही हो, मी घराच्या बाहेर पडलो की सगळ्या गोष्टी सामोरं जावं लागतं.
बरोबर. बरोबर.
पण यावर काही उपाय आहे का?
याला मा माझ्या मते एकच उपाय आहे की अगदी लहानपणापासून स्ट्रिक्टली, म्हणजे छडी लागे चमचम ते तसं आहे ते, त्या पद्धतीनं लहानपणापासून स्वच्छतेची ला लागवण करावी. अगदी तुम्ही कचरा बाहेर टाकू नये. बरेच जण आपण चलता चलता खारीमुरी घेतो, त्याचा ते कचरा असेल, काही पानटपरे असतील, हे सगळे तिथं विल्हेवाट लावायची सोय करायला पाहिजे, तिथं मार्गदर्शन करायला पाहिजे. एखादा दुकानदार आहे, बिस्किट किंवा काही खाल्लं तर त्यांनी आदेश द्यायला पाहिजे की बाबा साहेब कचरा पेटी आहे इथे, तुम्ही त्याच्यामध्ये डिस्पोज करा. असं अशा पद्धतीनं प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे. It is not only government but you should think on all grounds. प्रत्येक ग्राउंडवरती त्याला अंमलबजावणी झाली तरच ते हो होऊ शकतं.
म्हणजे बघा, आता आपल्या सर याचं उदाहरण पुन्हा सांगतात की सिंगापूरमध्ये आपली माणसं सिंगापूरला गेल्यानंतर तिथल्या सिस्टीममध्ये राहतात आणि आपल्या विमानतळावर आले की लगेच थुंकतात.
हो.
आता याचं म्हणजे मी हा अतिशय गंभीर विषय आहे.
आहे आहे.
तर एक समाज म्हणून आपल्याला ह्या गोष्टी, कारण काय तुमच्या ह्या कॉन्फरन्सेस होत राहील, नवं काहीतरी पुन्हा येत राहील, तुम्ही सांगाल लोकांना, पण हे बेसिक आहे, मग ह्याला काय करता येऊ शकतं?
हो. ते बेसिक is म्हणजे दंड आकारणे भारतामध्ये थोडंसं मुश्किल जातं. मग त्याला मनपरिवर्तन हेच एक पर्याय वाटतं. प्रत्येक घरामध्ये लहान लेकरापासून ते वयस्कर माणसापर्यंत त्यांची स्वतःला जाणीव व्हायला पाहिजे की बाबा माझं घरच नाही, माझी लोकॅलिटीसुद्धा स्वच्छ राहावी, शुद्ध राहावं.
पण ठीक आहे, आता काही कारणाचं ड्रेनेज असतो, हे असतो, प्रशासनाला थोडं जाब विचारायला पाहिजे. प्रत्येकजण गप्प राहिला तरी ते होणार नाही, पण त्याच पद्धतीनं ते अंगवळणी पडली पाहिजे की बाबा मला स्वच्छ परिसर पाहिजे, मी या देशाचा जागरूक नागरिक आहे, या कारणास्तव स्वतःमध्येही परिवर्तन व्हायला पाहिजे.
आता शेवटचा प्रश्न, तुम्ही आता ही जी परिषद घेताय याच्यामध्ये डिग्निटरीज कोण कोण येते जरा सांगा, नावं वगैरे सर.
म्हणजे माझे सर डॉक्टर भरत पुरंदरे, सगळ्यात पहिलं त्यांचं नाव घेतो, त्यांच्यामुळं मी या विषयाकडे आलो. दुसरं आहे डॉक्टर ईश्वर गिल्डा, तर हे मूळ लातूरचेच आहेत, हां, आणि नॅशनल इंटरनॅशनल फॅकल्टी आहे.
लातूरचेच आहेत. अच्छा
त्यांचं मोठं काम एच I व्हीमध्ये असलं तरी पूर्ण इन्फेक्शियस डिसीजमध्ये त्यांचं ख्यात नाव आहे. आणि सी म्हणजे क्लिनिकल इन्फेक्शियस डिसीज सोसायटी ही भारताची एकमेव बॉडी अशी आहे की ह्याबद्दल संशोधनही चर्चा करते, परिषद करते. तर त्यातले सहा लोक येत आहेत. आणि व्यक् <coughs> व्यक्तिगत माझे जे मित्र आहेत, जे कॅन्सर तज्ज्ञ आहेत, त्याच्यातले काही इन्फेक्शन्स असतील, जे हेपॅटायटिस बीचे पोटविकार तज्ज्ञाचे, असे नांदेड, हैदराबाद, सोलापूर त्याच्यावरून येणार आहेत.
सर, तुम्ही एक वेगळा उपक्रम मराठवाड्यात पहिल्यांदा इनिशिएटिव्ह घेऊन हे करताय. या उपक्रमाला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा. या उपक्रमातून समाजासाठी काही चांगलं घडावं, समाजामध्ये अवेअरनेस निर्माण व्हावी आणि तुमचं संशोधन लोकांपर्यंत पोहोचावं हे आमच्या शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.